तब्बल साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार. तिसऱ्या हप्त्यात डायरेक्ट साडेचार हजार रुपये जमा होणार. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना जुलै या महिन्यामध्ये लागू झाली होती. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे पैसे जमा झाले नाहीत त्या महिलांच्या खात्यात आता डायरेक्ट साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. जुलै महिन्यात ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांचे पैसे ऑगस्ट महिन्यात दोन महिन्याचे पैसे जमा झाले होते. नंतर ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्यांनाही दोन महिन्याचे पैसे जमा झाले होते. आणि आता ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्या महिलांचे डायरेक्ट तीन महिन्याचे पैसे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. लाडकी ब बहीण योजनेची घोषणा जुलै महिन्यात झाली होती. त्यावेळी अनेक महिलांना तात्काळ कागदपत्राची जुळवाजुळव करता आली नव्हती. त्यामुळे त्या महिलांनी जुलै एकतीसपर्यंत अर्ज करण्याची डेडलाईन हुकली होती. अशा महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्ज करावा लागला होता. त्यामुळे या महिलांना आता एकदम तीन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. एकदम चार हजार पाचशे रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत.